नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. ओळखा पाहू हा चिला मी आज कशापासून बनवला असेल. पौष्टिकतेने युक्त आणि झटपट बनणारा, यासोबतच पोटभरीचा असा हा पदार्थ आहे. तर बऱ्याच जणांना सकाळी सकाळी हा प्रश्न पडलेला असतो की झटपट काय बनवावं आणि जे की टेस्टीही असेल आणि हेल्दीही असेल. तर या तिन्ही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला एकाच रेसिपीमध्ये आज मिळून जातील. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. शिवाय मुलांना देखील हा डब्यामध्ये तुम्ही 2 ते 3 वेळेस आरामात देऊ शकाल, इतका सोपा आणि टेस्टी आणि हेल्दी आहे. त्यामुळे तुम्ही हा पदार्थ मुलांना आवडीने देऊ शकाल. तर या ठिकाणी बघू शकता हा जो मी चिला किंवा पराठा बनवला आहे तो किती मऊ बनलेला आहे, एकदम टेस्टी आहे आणि खूप वेळ असाच हा मऊ राहतो, त्यामुळे तो डब्यात देखील द्यायला अवघड वाटणार नाही आणि मुलं देखील खूप आवडीने खातील. तर या ठिकाणी मी 1 वाटी ओट्स घेतलेले आहेत, प्लेन ओट्स घेतलेले आहेत या ठिकाणी मी. जर तुम्हाला या ठिकाणी याची बारीक पावडर बनवून घ्यायची असेल तर ती देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. तर 1 वाटी आपण या ठिकाणी ओट्स घेतलेले आहेत, प्लेन ओट्स घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण अर्धी वाटी आता बेसन पीठ टाकूया. बेसन पिठामुळे आपल्या चिल्याला छान अशी बाइंडिंग येईल, शिवाय तो चांगला खुसखुशीत देखील होईल. बेसन पिठाऐवजी तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी गव्हाचं पीठ किंवा अर्धी वाटी तांदळाचं पीठ देखील टाकू शकता किंवा बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ देखील टाकू शकता. त्यामध्ये मी अर्धी वाटी एक मीडियम साईजचा गाजर त्यावरची साल काढून खिसून घेतलेला आहे, ते टाकलेला आहे. यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा देखील मी यामध्ये वापरणार आहे. तर कांदा मी असा उभा कापून घेतलेला आहे, तुम्ही हवं तर याला बारीक चिरून घेऊ शकता. कांदा जर खात नसेल तर या ठिकाणी तुम्ही पत्ताकोबी टाकू शकता, शिमला मिरची टाकू शकता. जी मुलं तुमची भाजी आवडीने खात नाहीत ती तुम्ही यामध्ये बारीक चिरून टाका, जेणेकरून त्यांच्या पोटात ती या रेसिपीद्वारे जाईल. तर या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे, पालक टाकायची आहे तुम्हाला आवडत असेल तर. <clears throat> तर यामध्ये आता मी तिखटासाठी लाल तिखट वापरत आहे, तुम्ही हवं तर या ठिकाणी चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची देखील टाकू शकता बारीक तुकडे करून. तर 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा या ठिकाणी मी जिरा पावडर टाकलेला आहे, 1 चमचा धना पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ देखील यामध्ये लगेचच ॲड केलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी मी इथं मिक्सरचा वापर करत आहे, तुम्ही हवं तर चमच्याने किंवा हाताने डायरेक्ट याला मिक्स करून घेऊ शकता. तर अगदी 10 मिनिटात बनणारी ही recipe आहे, कमी मेहनतीमध्ये. तर जे कोणी डाएट्स फॉलो करतात किंवा ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांनी देखील ही recipe बनवली तर ते आरामात 2 चिले खाऊ शकतात आणि पोट भरो असं त्यांचा हा नाश्ता किंवा डिनर recipe बनवू शकते.
तर एकदम सोपी अशी recipe आहे. तर या ठिकाणी आपलं पीठ भिजवलं की आपण लगेचच याचे चिले बनवायला सुरुवात करूया. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही आपण याचं पीठ बनवलेलं नाही आहे. जास्त पातळ बनवाल तर तुमचे चिले पलटताना थोडेसे किचकट जाऊ शकतात किंवा जास्त घट्ट बनवाल तर ते चिले थोडेसे जाडसर देखील होण्याची शक्यता असते. तर अशी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आणि यामध्ये तुम्ही थोडासा ओवा देखील टाकू शकता. तर याला आता मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने हलकंसं तेल लावून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही याचे आप्पे देखील मुलांना बनवून देऊ शकता, एकदम मस्त लागतात ते देखील. तर याचीच प्रोसेस आहे ती, फक्त याला तुम्ही थोडंसं घट्टसर बनवून याचे आप्पे देखील बनवू शकता. तर वरची बाजू हलकीशी कोरडी झाली की आपल्याला या पद्धतीने त्याला पलटवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. झटपट अशी recipe तयार होते. त्याच प्रकारचं नाश्ता किंवा जेवण करून जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना चिले बनवून देऊ शकता. अगदी साधी सोपी आणि टेस्टी अशी ही recipe आहे. तर डायबिटीज लोकांनी देखील हे चिले खायला हरकत नाही, त्यांना देखील हे पूर्ण न्यूट्रिशन्सयुक्त आहेत. तर दुसरा देखील चिला याच पद्धतीने आपण बनवून घेऊया. माझ्या मुलाला आठवड्यातून 2 वेळेस मी याच पद्धतीनं हे असे ओट्सचे चिले बनवून देते. खूप आवडीने तो खातो, त्याला खूप आवडतात हे. तर तुम्ही देखील तुमच्या मुलांना या पद्धतीनं असे हे बनवून द्या, ते देखील खूप आवडीने खातील. तर एक पराठा मी ऑलरेडी बनवला होता आणि दुसरा पराठा मी लगेचच त्याच्या टिफिनमध्ये भरत आहे. तर बघू शकता, दुसरा पराठा भाजेपर्यंत माझ्या मुलांनी पहिला पराठा किंवा चिला या ठिकाणी अर्धा फस्त केलेला आहे. तर लाईव्ह मी तुम्हाला दाखवलेलं आहे की या ठिकाणी अगदी 10 मिनिटात हे टिफिन बनवून तयार होतो. तर पाहू शकता, तर अगदी लुसलुशीत या ठिकाणी आपले हे चिले बनलेले आहेत आणि खूप वेळापर्यंत हे असेच राहतात, वातट होत नाहीत. त्यामुळे मुलांना खायला देखील खूप मजा येईल आणि ते देखील आवडीने तुमचा टिफिन बनवलेला हा फस्त करतील, फिनिश करून येतील. तर recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्वाद आपला मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.